31 मार्च 2025 वार सोमवार, स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी खूप मोठा दिवस हा मानला जातो, कारण या दिवसाची प्रतीक्षा आपण भरपूर दिवसांपासून करत असतो. या दिवशी विशेष नैवेद्य, विशेष सेवा, विशेष पारायण असं भरपूर असंख्य कार्यक्रम स्वामी केंद्रात, स्वामी मठात आयोजन केले जाते. मित्रांनो, या दिवशी आपण घरी राहून सुद्धा स्वामींची सेवा करू शकतो, स्वामींना स्वामींच्या आवडीचा नैवेद्य दाखवू शकतो. आता स्वामींना काही पदार्थ आवडतात, ते पदार्थ आपण करावेत आणि प्रेमाने आपुलकीने तो नैवेद्य स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तो दाखवायचा आहे. आता स्वामींना आवडीचे पदार्थ कोणते, तर स्वामींना अत्यंत आवडीचा पदार्थ आहे पुरणपोळी. पुरणपोळीसोबत खीर किंवा आमरस आपण करू शकतो. स्वामींना आणखी एक पदार्थ आवडतो तो म्हणजे कांदा भजी आणि अजून एक पदार्थ आवडतो तो म्हणजे बेसनाचे लाडू. तर तुम्ही यातून कोणतेही पदार्थ करावेत, एक ताट बनवावे, आमरस, पुरणपोळी, आमटी भात आणि स्वामींना दाखवावा.